मित्रांनो, मी आता फिरायला जाणार आहे. आता जेवलो मस्तपैकी. तुम्ही काय काय खाल्लं? मी आता उद्या संक्रांत असल्यामुळे मी आता बाजरीची भाकरी खाल्ली आणि आमटी. तर आता मी फिरण्यासाठी बाहेर जाणार आहे. तर मित्रांनो, मी फायनली फिरायला आलोच. लय जरा जेवून जरा म्हणलं फिरून यावं जरा. आज कसं आहे, जाऊन फिरून यायचं म्हणलं. मग तुम्ही काय कावा फिरताय का नाही मग अजून? फायनली घरात आलोय. लय वेळ चालायच नको म्हणलं, आता पाय दुखायला लागले. आता दरवाजा लावून घेतो. चला तुम्ही आता चला मग शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. Good night, bye.